शक्य नसतं. मग हे रिझर्व पेशंट असतात, म्हणजे it is not for every patient. म्हणजे I would not से की ज्याला प्रत्येकाला वाल्व लीक आहे त्यांना हीच प्रोसिजर करावी असं मी म्हणणार नाही, कारण की त्यांना ऑप्शन आहेत, त्यांना वाल्व चेंज करायचे ऑप्शन आहेत, त्यांची अदर कंडिशन चांगली असेल तर. पण ही कंडिशन रिझर्वड आहे की नॉन ऑपरेबल पेशंट्स, की ज्यांना तुम्ही सर्जरी करू शकत नाही आणि there is a high risk of, I would say, death while performing the surgery. त्यामुळे असं जर कंडिशन असेल तर you don't perform the surgery. त्यामुळे हे पेशंट त्यासाठी रिझर्वड असतात की ज्यांना इनऑपरेबल म्हणजे high risk for, very high risk for surgery. आणि मग त्याच्यानंतर काही पेशंट असे असतात की कॉस्मेटिक, म्हणजे some patients don't want the incision on the chest. म्हणजे समजा एखादा सेलिब्रिटी असेल, ॲक्टर असेल, त्यांना हा इश्यू असेल, they don't want any scar on their chest, so those patients also can go ahead this procedure.
सर्जरीनंतर medicine तर आहेच, पण डाएट फॉलो करावा लागतो.
हा जो आजार आहे मायट्रल वाल्वचा, हा जो आजार आहे तो ॲक्च्युली हा डाएटमुळे झालेला नाही, तर बेसिकली हृदयाचा साईज खूप वाढलेला आहे, पंपिंग खूप कमी झालेलं आहे आणि त्याच्यामुळे वाल्व लीक झालेली आहे. तर सुरुवातीला जेव्हा वाल्व खूप लीक असते, पंपिंग कमी असते, तेव्हा फक्त आम्ही पाणी कमी प्यायला सांगतो पेशंटला, कारण पाणी जास्त भरू नये छातीमध्ये. पण या सर्जरीनंतर असं काही डायटरी रिस्ट्रिक्शन्स काही नाही.
एक्झॅक्टली खर्च किती आला?
एक्झॅक्टली खर्च 33 lakhs, 37.
Because of the GST.
Okay, 33 lakhs plus GST.
सरकारी योजनेअंतर्गत असं काय होण्याची शक्यता का भविष्यामध्ये?
हां, तर आता असं आहे की ही जी क्लिप आलेली आहे तशी ॲओर्टिक वाल्व, म्हणजे जसं म्हणलं की हे प्रत्येक वाल्वला करता येतं, तर जी दुसरी हृदयाची वाल्व आहे ॲओर्टिक वाल्व, त्याला आम्ही एक प्रोसिजर करतो, त्याचं नाव आहे टावर किंवा टावी. तर ती सुद्धा खूप कॉस्टली होती पूर्वी, 30 लाखाला प्रोसिजर होती. तर ती आता खूप, म्हणजे ती जे आपण ॲओर्टिक वाल्व सर्जरी ज्या करतो तर त्याच्याऐवजी ती प्रोसिजर एल्डरली लोकांमध्ये आलेली आहे. ती पण अशीच प्रोसिजर आहे की ज्याच्यामध्ये चिरफाड न करता अँजिओप्लास्टीसारखीच ती प्रोसिजर होते. तर त्याची कॉस्ट आधी खूप महाग होती आणि ना आता असं झालं की ती प्रोसिजर खूप लोकांना आवडायला लागली की बाबा सर्जरी न करता आम्हाला सगळं बरोबर होत आहे, 2 दिवसात आम्ही घरी जातो. तर त्याही प्रोसिजर आपण इकडे बऱ्याच केल्यात आणि त्याचीही कॉस्ट आता त्या प्रोसिजरची कॉस्ट अराउंड 13 लॅक्स पासून 15 लाखावर आलेली आहे. आणि चांगली गोष्ट म्हणजे ती जी प्रोसिजर आहे टावी, ती आता सरकारी योजनेमध्ये सुद्धा त्यांनी इन्व्हॉल्व केलेली आहे, कारण ती एवढी लोकप्रिय झालेली आहे, त्याचा त्रास लोकांना खूप कमी होतो, सर्जरी लागत नाही, त्या वाल्स सगळ्या छान आहेत, त्या वाल्स घातल्यानंतर रक्तपातळीच्या गोळ्या लागत नाहीत. इवन या क्लिपला सुद्धा रक्तपातळीच्या गोळ्या लागत नाहीत, की जो पूर्वी प्रॉब्लेम होता वाल्व्स टाकल्यानंतर रक्तपातळीच्या गोळ्या. तर ती प्रोसिजर आलेली आहे आणि ती प्रोसिजरसुद्धा डेव्हलप होऊन साधारण 20-25 वर्ष झाले, जी फ्रान्समध्ये डेव्हलप झालेली होती. इंडियामध्ये आम्ही भरपूर केलेले आहेत त्या cases. Now we are doing again on Wednesday TAVR, so I am only doing on Wednesday.
तर त्या प्रोसिजर आता सरकारी ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत. CGHS ज्याला आपण म्हणतो, ते CGHS रेट्समध्ये पण आलेले आहेत आणि इथं आम्ही ते CGHS रेट्समध्ये केलेल्या पण आहेत. म्हणजे मला आठवते, लास्ट मी केलेली ती BPT वाल्यांची केलेली होती, बॉम्बे पोर्ट ट्रस्टचा पेशंट होता. आणि I hope की ही पण प्रोसिजर अशीच काही वर्षानंतर या स्कीममध्ये येऊन ते सगळ्यांना बेनिफिट होऊ शकतो. पण कॉस्ट वाईज महागच राहते, पण फक्त असं की थोडी कॉस्ट कमी होती. पण आता 50% कॉस्ट कमी झालेली आहे टावरची, तशी ही काही वर्षांनी होऊन जाईल. पण तो टाइम किती लागतो हे आपण आता जज नाही करू शकत.
वय वर्ष 78मध्ये सांगलीकर परिवाराने 33 लाख अबाव खर्च करण्याची तयारी दर्शवली आणि आपण जनतेला काय संदेश द्याल की वयोवृद्धांचं आयुष्य वाढवण्यासाठी आज त्यांचं जर त्यांना जे पाहणी केली तर त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येते, तर कशा प्रकारचं आवाहन कराल का आयुष्य वाढवण्यासाठी हे सांगलीकर परिवाराने 33 लाख अबाव खर्च उचलून त्यांची एक आरोग्याची काळजी घेऊन आज त्यांना पुनर्जन्म दिला, काय सांगाल?
हे बघा, ते कसं असतं की कोणाची प्रोसिजर काय नाही करायची ह्या पूर्ण फॅमिलीचं डिसिजन असतं. ॲज अ डॉक्टर आमचं काम असतं की बाबा काय काय ऑप्शन्स अवेलेबल आहेत आत्ता या दिवशी तुमच्या पेशंटसाठी, हे पेशंटपर्यंत पोहोचवणं. सगळ्यांचीच परिस्थिती एवढी असते असं नाही, सगळेच ही गोष्ट करू शकतात असं नाही. त्यामुळे ते परिवाराचं खूप कौतुक आहे की त्यांनी त्यांच्या आईवडिलांसाठी एवढं सगळं केलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मी जेव्हा पेशंट बघतो तेव्हा मी जास्त age is just a number. म्हणजे त्याच्यामध्ये कसं आहे, काही 50 वर्षाचे लोक सुद्धा बेडमध्ये पडून आहेत, काही 90 वर्षाचे गृहस्थ सुद्धा 5 मजले चढतायत, फिरतायत. त्यामुळे तुम्ही 90 वर्षाच्या माणसाला करायची का नाही का 50 वर्षाच्या माणसाला करायची का नाही आपण नाही ठरवू शकत. पेशंटला आजारपण यायच्या आधी पेशंटची कंडिशन कशी होती, पेशंट आपले फिरायचे, चालायचे, सगळ्यांबरोबर म्हणजे सोशली ॲक्टिव्ह होते का नाही, या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात. जर आपल्याला असं कळलं की 90 वर्षाचं जरी गृहस्थ आहे आणि ही सोशली ॲक्टिव्ह आणि ह्या आजारामुळेच फक्त त्यांना प्रॉब्लेम आहे आणि now he is not operable, inoperable because of his age आणि अजून सगळे प्रॉब्लेम ना, तर जरूर त्यांना या गोष्टींची मदत होती आणि ते त्यांच्या पायावर परत उभे राहतात. तर त्यामुळे एज हा फॅक्टर असतो, म्हणजे तो कन्सिडर होतो, नाही असं नाही. पण जसं मी म्हटलं की 50 वर्षाचा माणूसही काही काही बेडमध्ये पडलेले आहेत. मग बेडमध्ये पडलेल्या माणसाला समजा एखादा वयोवृद्ध जरी असेल आणि तो झोपूनच आहे माणूस, तर त्याला या प्रोसिजर करून एवढा फायदा होत नाही, कारण तो उद्या समजा उठणारच नसेल तर एवढा खर्च का करावा. तर तेव्हा आम्ही असे पेशंटला ऑप्शन देतो की बाबा असं असं आहे, त्यामुळे आपण नाही केले तरी चालू शकतो.
सर मगाशी म्हणाले तसं क्वालिटी ऑफ लाईफ हे जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आता जर का त्यांना बाथरूमपर्यंत चालता येतंय पण चालताना दम लागतोय आणि बाथरूमपर्यंत सुद्धा जाऊ शकत नाही, तर ह्या प्रोसिजर करून आपण त्यांना मोबाईल करू शकतो.
क्वालिटी ऑफ लाईफ वयाबरोबरच क्वालिटी ऑफ लाईफ, कारण पूर्वी असं व्हायचं की अशा प्रकारचे जे पेशंट्स आहेत त्याला फ्रेल म्हणतो आपण, म्हणजे अशक्त आहेत किंवा नाजूक प्रकृती असं म्हणायचं पूर्वी. काय करायचं आहे आता, राहू दे ना, मग त्यांचं चालणं फिरणंही बंद होऊन जायचं आणि ते बेडवरतीच असायचं. मग हळूहळू त्यांची जगण्याची इच्छा आणि जी एनर्जी असते ती सुद्धा कमी होत जाते. ह्याच्यानंतर त्यांना उमेदीने जास्त जगता येईल, कारण वय असलं तरी सुद्धा आणि फ्रेलिटी असली तरी सुद्धा जो नेहमीचा त्रास होता की दर 2 महिन्यांनी कुठेतरी ॲडमिट व्हायला लागतंय आणि दम लागतोय, बोलताना दम लागतोय, चालताना दम लागतोय, या सगळ्या गोष्टी कमी होतील आणि क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह होईल.
तब्येत खूप खराब होती. हे ICUमध्ये ॲडमिट होते पूर्वी. त्यांना श्वास घ्यायला खूप त्रास होत होता. त्यांना बायपॅप किंवा व्हेंटिलेटर सपोर्ट पण लागत होता. तेव्हा त्यांचं हार्ट पंपिंग खूप कमी होतं आणि त्याच्यानंतर ते पंपिंग वाढवण्यासाठी आम्ही CRTD नावाचा डिव्हाइस टाकला. ती प्रोसिजर पण बऱ्याच वेळ चालू होती. ती खूप कॉम्प्लेक्स प्रोसिजर असते आणि त्याच्यानंतर त्यांचं हार्ट पंपिंग वाढलं. पण जे मायट्रल रिगर्जिटेशन म्हणजे मायट्रल वाल्व झडपेचं जे लीक आहे त्याच्यामध्ये त्याच्यानंतर एवढी जास्त इम्प्रूव्हमेंट नव्हती. त्यामुळे त्यांना ब्रेथलेसनेस पहिल्यापेक्षा कमी झाला, पण still it was there. मग म्हणून आम्ही जनरली या कंडिशनमध्ये आपण सर्जरी करतो. तर सर्जरीसाठी पेशंट फिट नव्हते. म्हणजे ही खूप हायरिस्क सर्जरी आहे की ज्याच्यामध्ये तब्येत वर खाली होऊ शकते अगदी सर्जरी करताना सुद्धा. म्हणून हे मायट्राक्लिप हा ऑप्शन असतो की जी नॉन सर्जिकल प्रोसिजर असते, याला इंटरव्हेन्शन असं म्हणतो. तर पायाच्याद्वारे आपण ती क्लिप हार्टमध्ये टाकून तो जो वालचा लीक आहे तो बंद करतो. हां, ही वाल ही जी आपण क्लिप टाकलेली आहे त्याचं लाईफ we expect की 15 ते 20 वर्ष त्याचं लाईफ असतं. पण असं कुठं अजून पुस्तकामध्ये आलेलं नाही आहे की एक्झॅक्टली किती असतं, पण we R understanding की असं असू शकतं, कारण की ही खूप नवीन प्रोसिजर आहे. त्यामुळं त्याचे अजून म्हणजे सर्जरी ह्या किंवा मायट्राक्लिप झाल्यानंतरचे जे स्टडीज असतात की 15 वर्षानंतर पेशंट कसा करतो ते अजून पब्लिश एवढे नाही झालेले.
आफ्टर 15 इयर अगेन त्यांना ते करणं गरजेचं आहे सर्जरी?
नाही, अशी काही गरज नाही लागू शकत.
म्हणजे मे बी 15 वर्ष इयर्स, अदरवाईज 20 इयर्स जे काय लाईफ त्यांनी
नाही, मला असं नाही वाटत.
त्याची गरज
Now he 78, so त्यांचं जेवढं आयुष्य असेल तोपर्यंत मला असं वाटतं की वाल चालू.
नाही. समजा 78च्या आत क्लिपची गॅरंटी समजा आता 58, तर त्यांच्यासाठी कसं काय?
हां, नाही, या केसेस ही प्रोसिजर अजून 50 एजला वगैरे केलेलं नाही आहे.
ही प्रोसिजरच अशासाठी आहे की
सो 79.
अशा लोकांसाठी आहे की ज्यांच्या वयामुळे आपल्याला सर्जरी करायला कठीण जातं, कारण
करता येत नाही.
अच्छा, म्हणजे ते
त्यामुळे यंग
सर्जरी.
काय
पेशंटसाठी अजून.
त्यांची ते झेपतं त्यांना सर्जरी. यांच्या प्रकृतीला झेपणार नाही सर्जरी अशी प्रकृती आहे. त्याच्याकरता हा ऑप्शन आहे.
मीन्स डॉक्टर, ह्या क्लिपचं म्हणजे जे लाईफ आहे ते 15 to 20 एक्सेप्ट करतो.
असं आपण एक्सपेक्ट करतो. कारण की आत्तापर्यंत जे आपण वाल्व्स बदलतो कॅथेटरद्वारे, त्याचं लाईफ अराउंड 15 इयर्स आहे असं आपण एक्सपेक्ट करतो.
पुन्हा ओपन होणार नाही?
नाही, ती बाहेर पण नाही काढू शकत. म्हणजे इंटरव्हेन्शन ना उद्या लागलं सर्जिकली काढायला तर काढू शकतो, पण इंटरव्हेन्शन नाही काढू शकत ती पर.
काका, तुम्हाला कसं वाटतं आता तुमची सर्जरी झालेली आहे, त्याच्यामध्ये आणि क्लिप ज्याप्रमाणे सांगितलं, आता काय कसं वाटतं प्रिव्हियसची जी तुमची पहिल्याची जी कंडिशन आणि आताची, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिल्याच्या आणि आताच्यामध्ये लई डिफरन्स आहे. पहिला श्वास घ्यायला त्रास व्हायचा, थोडीशी दम लावायचं. आता तसं काय नाही आहे. फक्त काय विकनेस आहे, म्हणजे रेस्ट करून करून विकनेस आहे. वॉकिंग विकिंग थोडा करायला लागणार. तर चाललेलं आहे, हळूहळू होईल.
मेडिकवरने सक्सेसफुल केलेलं आहे, त्याबद्दल मेडिकवरबद्दल काय बोलाल तुम्ही? मेडिकवरचे?
आता काय, मेडिकल हॉस्पिटलमध्ये एवढी चांगली माणसं आहेत, सगळं कोऑपरेटिव्ह आहे, सगळे ग्रेडमधले, त्याच्यामध्ये काय बोलायसारखं काहीच नाही.
कुटुंबाच्या आधाराबद्दल काय सांगाल?
हां.
कुटुंबाने एक आर्थिक जबाबदारी उचलली, काय सांगाल कुटुंबाच्या?
आर्थिक बिर्थिक मी बघत नाही. आर्थिक सगळं त्या चार मुलं आहेत ना, तेच बघतात, त्यांचे काम आहे, माझे काम नाही. मी रिटायर्ड होऊन बसलेलं आहे. आता 79 आहे मी, 60ला रिटायर्ड झालो.